नमस्कार, आपण पाहताय जनमत न्यूज चॅनेल. कोगनोळीमध्ये दिल्ली हेअर सलूनचे उद्घाटन. स्वच्छता, आकर्षकता, माफक दर यासह नाविन्यपूर्णतेची जोपासना करणाऱ्या दिल्ली हेअर सलून कोगनोळी येथील नवीन केश कर्तनालयाचे उद्घाटन नुकतेच कोगनोळी येथे करण्यात आले. कोगनोळी येथील मराठी शाळा बसस्थानक नजीक भटकर कॉम्प्लेक्स या ठिकाणी या दिल्ली लुक हेअर सलूनचे उद्घाटन कुमार भटकर यांच्या हस्ते करण्यात आले. दुकानचालक व मालक सईद हुसेन यांनी स्वागत करून नागरिकांच्या मागणीवरून कोगनोळी गावात सलून दुकान सुरू केले आहे. यासाठी सर्वांनी सहकार्य करण्याचे आवाहन यावेळी त्यांनी उपस्थितांना केले. सध्या या दुकानामध्ये चार कामगार कार्यरत आहेत. विविध सेवा, नवनवीन हेअरस्टाईल, चांगल्या व दर्जेदार क्रीम, पावडर, हेअर डाय या ठिकाणी वापरण्यात येत आहेत. तसेच विशेष म्हणजे या ठिकाणी वेटिंगला पूर्णतः पूर्णविराम मिळालेला असून माफक दरही देण्यात येत आहे. या उद्घाटन समारंभास सुधीर माने, अनिल पंढरे, बारक्या परीट, अप्पासाहेब ढोबळे, राजू शिंदे, जीवन सांगले, महावीर पाटील यांच्यासह कोगनोळी येथील ग्रामस्थ, विविध मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते. कोगनोळीमध्ये कोगनोळीकरांच्या पेक्षा बाहेर येऊन सलून व्यवसाय करणाऱ्यांची संख्या अधिक आहे. या गावची लोकसंख्या विचारात घेता अशा प्रकारच्या नाविन्यपूर्ण सलून दुकानाची निर्मिती कोगनोळी बसस्टँड नजीक झाल्यामुळे तरुणांची ओढ मात्र या दुकानाकडे वाढल्याचे चित्र स्पष्टपणे दिसून येत आहे. जनमत न्यूजसाठी राज kolekar. प्रवेश प्रवेश, आपल्या मुलाला मुलीला नवोदयला प्रवेश हवा आहे का? तर मग
कोगनोळी येथील निवासी व अनिवासी
हलसिद्धनाथ संस्थेचे दरवाजे प्रवेशासाठी आपली वाट पाहत आहेत.
मोजक्याच जागा शिल्लक.
उत्तम शैक्षणिक वातावरण,
दर्जेदार शिक्षण,
यशाची हमखास खात्री.
तर मग चला, आजच आपल्या मुलाचा प्रवेश निश्चित करूया. श्री हलसिद्धनाथ एज्युकेशन सोसायटीचे नवोदय करिअर अकॅडमी, कोगनोळी, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चार शेजारी, करनूर फाटा, कोगनोळी.